करू. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार. आपल्या समूहाचे आधारवड दिनकर साहेब काळे, बीड यांची विनंती होती का तुम्ही तुमच्या शेतावर जी टीम आलेली आहे कापूस पिकाची बांधणी करण्यासाठी, त्यांचं मनोगत तुम्ही घ्यायला पाहिजे आणि आमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. त्याबद्दल ही आमचे गावाशेजारचीच मंडळी, वडळी म्हणून गाव आहे तिथले. तर ही स्पेशल या कामात पारंगत आहे तर तार बांबूसाठी बांधणीसाठी. तर कुठलाही प्लॉट वगैरे असला त्यांना आपण जर बोलवलं ते एक दोन दिवसामध्ये आपलं पूर्ण स्ट्रक्चर उभं करून देतात. तर त्यांना आपण विचारूया कापसाबद्दल त्यांचं काय, त्यांना काय नेमकं काय वाटतं. मला एक सांगा, हा कापूस तुम्ही आता मागच्या वर्षी पण बघितला, या वर्षी पण बघितला, ती जमीन तेच वावर सगळं काही तेच आहे. मग आता बाकीच्या शेतकऱ्यांचा आणि आपलात काय फरक वाटला तुम्हाला कापसात या?
बाकीचे शेतकरी असे मेहनत जास्त करत्या, माल कमी येतो.
बर, मेहनत जास्त करता, माल कमी येतो.
माल कमी येतो.
हां.
आता आपण कसं आहे, त्याच्यामध्ये का नाही हाणताना आपण पीक लावलं, आपली कपाशी त्याच्यापेक्षा चांगली आहे की नाही?
म्हणजे आपण इथं कुठंच आंतरमशागत काहीच केलेलं नाही.
आंतरमशागत केलेली नाही. आणि प्लस म्हणजे तुमचे काय माहिती का, जे जुने जे खोडे ते खोडं तसेच तसेच आहेत. कारण की काही जणांचं कसं आता का कैची लावून ते खोड उपसून घेतात, जमिनीची मशागत करतात, बेड उंच घेतात. तुमचे जे बेड आहे ते मागच्या वर्षी जे होते तेच या वर्षी सुद्धा आहे.
तेच बेड आहे.
त्या म्हणजे कसं आहे, तुम्ही जे सांगितलं आम्हाला की याच्याने असा फायदा होतो की पाणी जे कपाशीच्या झाडावर तुंबतं ते थांबत नाही. कशाने की प्लॉट उभा केला तर त्याला ताराचा बांधा दिला.
उभा केल्यावर. म्हणजे शेतकरी वर्ग आतापर्यंत पूर्ण खर्च करतो, आतापर्यंत पूर्ण काय जे त्याच्या घरामध्ये आहे ते सगळं लावून टाकतो.
लावून टाकतो.
आणि परतीच्या पावसामुळे जर थोडं नुकसान, इतकं नुकसान होतं परतीच्या पावसामुळं का जसं म्हणतो आपण समोर ताट वाढून ठेवलं आणि ते जेवायला नाही भेटतंय, त्या प्रकारे सगळं आपण याला मेहनत करतो, एवढं सगळे बोंड वगैरे लावतो आणि एका पावसाचं आपलं पूर्ण जमीनदोस्त पीक होतं. त्याच्यामुळे आपण हे आपल्या दारा आपल्या व समूहाचे हवामान तज्ज्ञ, ज्यांना आपण संकटमोचन असं बोलतो, सर सूरज जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सर्व मागच्या आठवड्यातला हवामान अंदाजाप्रमाणे आपण सगळं उभं करून घेतलं आणि नक्कीच आजपासून पाऊस सुरू होणार आहे. तर या सर्व मंडळीचे धन्यवाद पुन्हा एकदा करतो मी, कारण की त्यांनी आपल्याला खूप लवकर हे स्ट्रक्चर उभं करून दिलं. धन्यवाद.
धन्यवाद.